उद्धव ठाकरे शरद पवारांच्या इशाऱ्यावर चालतात असा आरोप कायमच होत असतो. शरद पवारांना भेटायला गेलेल्या उद्धव ठाकरेंना बाहेर ताटकळत ठेवल्याचा व्हिडिओ अलीकडे व्हायरल झाला. त्यामुळं खजील झालेले उद्धव पवारांपासून लांब होतील असं शिवसैनिकांना वाटायचं, पण उद्धव ठाकरेंना पवारावाचून करमतच नाही की काय अशी शंका घेण्यास वाव निर्माण झाला आहे. तिकडे पवारांना उचकी लागावी आणि इकडे उद्धव ठाकरेंनी तातडीनं सिल्वर ओकवर धावून जावं असं चित्र सध्या दिसू लागलं आहे. काल देखील उद्धव ठाकरेंनी शरद पवारांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. ही भेट नेमकी कशासाठी होती, तासभर चाललेल्या या भेटीत नेमकी काय चर्चा झाली, याविषयीच आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. विधानसभा निवडणुकीनंतर शरद पवार आणि उद्धव ठाकरे एकमेकांना भेटले नव्हते, त्यामुळेच या दोन्ही नेत्यांची भेट झाल्याचा दावा केला जातो, परंतु त्यात मुळीच तथ्य नाही. अंतर्गत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीत सुरू असलेली अनबन आणि विरोधी पक्षनेतेपदाबाबत या भेटीत चर्चा झाली. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. या अनपेक्षित पराभवामुळे महाविकास आघाडीत समन्वयच राहिला नसल्याचं चित्र आहे. महाविकास आघाडीचे नेते परस्परावरती टीका करू लागले. त्याची खंत शरद पवार यांनी देखील व्यक्त केली. येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी उबाठा गट स्वबळाची तयारी करताना दिसतो. त्यामुळे काँग्रेसनेही एकला चलोची भाषा सुरू केली आहे. काँग्रेस आणि उबाठा गटाचे नेते एकमेकांवरती उघडपणे टीका करू लागले. दुसरीकडे उबाठा आणि काँग्रेसचे आमदार फुटण्याची चर्चा सुरू आहे. यात शरद पवारांनी मध्यस्थी करावी या भावनेनं उद्धव ठाकरे सिल्वर ओकवर पोहोचले. सोमवारी उद्धव ठाकरे यांच्या पाठोपाठ संजय राऊत आणि आदित्य ठाकरे सिल्वर ओकवर दाखल झाले. शरद पवारांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि आमदार रोहित पवार देखील या बैठकीला उपस्थित होते. विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदाचा विषय या बैठकीत प्रामुख्याने चर्चेत आला. उबाठा गट या पदासाठी प्रचंड आग्रही, मात्र पुरेशा संख्याबळाअभावी त्यांना दावा करता आलेला नाही. अशा स्थितीत शरद पवारांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे शब्द टाकावा असा आग्रह उद्धव ठाकरेंनी धरला. त्यावर काँग्रेसचं काय असा प्रश्न पवारांनी उपस्थित केला. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या आमदारकीची मुदत येत्या 29 ऑगस्ट रोजी संपणार आहे. सध्या उबाठाकडं एकही आमदार निवडून आणण्याइतपत संख्याबळ नाही. त्यामुळे दानवेंना पुन्हा आमदारकी मिळण्याबाबत साशंकताच व्यक्त केली जाते. दानवे निवृत्त झाल्यानंतर काँग्रेसची विधान परिषदेतील आमदार संख्या उबाठापेक्षा अधिक होईल. त्यामुळे विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपद काँग्रेसला आणि विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद आपल्या पक्षाला मिळावं असा मुद्दा उद्धव ठाकरेंनी पवारांसमोर ठेवला. त्यावर शरद पवारांनी बघू इतकंच उत्तर दिलं. त्यामुळे उद्धव ठाकरेंना निराश अंतःकरणानं परतावं लागलं.
मुळात विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद संख्याबळानुसार काँग्रेसकडे जाईल हे निश्चित आहे. पण ठाकरे उलटा डाव खेळून विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद स्वतःच्या पदरात पाडू पाहत आहेत. कारण विधानसभेत विरोधी पक्षातील एकाही पक्षाकडे अपेक्षित संख्याबळ नसल्यामुळे विरोधी पक्षनेतेपद कोणाला द्यावं हा अधिकार सर्वस्वी विधानसभा अध्यक्षांकडे आहे. उद्धव ठाकरेऐवजी काँग्रेसला ते पद मिळू शकतं. ही बाब हेरून काँग्रेसनं उबाठासमोर अडीच अडीच वर्षांचा प्रस्ताव ठेवला आहे. Maharashtra त विधानसभेच्या 288 जागा आहेत. सरकार स्थापनेसाठी बहुमताचा आकडा 145 आहे. तर विरोधी पक्षनेता निवडण्यासाठी 288 जागांच्या 10% आमदार संबंधित पक्षाकडे असणं आवश्यक आहे. 288च्या 10% म्हणजे 29 आमदार ज्या पक्षाचे असतील त्यांचा विरोधी पक्षनेता होतो. मात्र तसं चित्र महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षामध्ये दिसत नाही. विधानसभा निवडणुकीत उबाठा 20, काँग्रेस 16 आणि शरद पवार गटाचे 10 आमदार निवडून आले आहेत. तिघांपैकी एकालाही विरोधी पक्षनेते पदासाठीचा जादुई आकडा गाठता आलेला नाही. मात्र निवडणूक पूर्व आघाडी असल्यानं मविआनं एकत्रितरित्या विरोधी पक्षनेते पदावर दावा करावा असा मार्ग काही तज्ज्ञांनी सुचवला. त्यानुसार महाविकास आघाडीत संख्याबळ अधिक असलेल्या उबाठा गटानं दावा दाखल करण्याची तयारी सुरू केली. तसा प्रस्ताव मित्र पक्षांकडे पाठवण्यात आला. मात्र काँग्रेसने अद्याप गटनेता निवडला नसल्याने संबंधित प्रस्ताव सही विना पडून आहे. त्यावर काँग्रेसच्या गटनेत्याची सही होत नाही तोवर महाविकास आघाडीचा एकत्रित प्रस्ताव म्हणून त्याला ग्राह्य धरलं जाणार नाही. ही बाब हेरून काँग्रेसकडून दबाव तंत्राचा अवलंब केला जातो. दोन्ही पक्षाच्या आमदार संख्येत फारसा फरक नसल्यानं अडीच अडीच वर्ष हे पद वाटून घ्यावं असा प्रस्ताव काँग्रेसकडून देण्यात आला. त्यामुळं उद्धव ठाकरेंसमोर नवा पेच निर्माण झाला. दुसरीकडे महाविकास आघाडी म्हणून त्यांना विरोधी पक्षनेतेपद द्यावं की नाही याचा निर्णय घेण्याचा अधिकार विधानसभा अध्यक्षांकडे आहे. त्यासाठी आधी विरोधी पक्षाकडून त्यांना तसं पत्र द्यावं लागेल. त्याला अर्ज मागणी पत्र म्हणतात. त्यावर महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांच्या गटनेत्यांच्या सह्या लागतील, अन्यथा ते मागणी पत्र वैध ठरणार नाही. वैध अर्ज सादर केला की अध्यक्ष त्यावर अंतिम निर्णय घेतात. मात्र जोपर्यंत विरोधकांकडून मागणी पत्रच दाखल केलं जात नाही तोपर्यंत विरोधी पक्षनेते पदाचं घोडं पुढे सरकणार. त्यामुळे यातून मार्ग काढावा अशी विनंती उद्धव ठाकरेंनी पवारांकडे केल्याचं कळतं. तुम्हाला काय वाटतं? शरद पवार या प्रकरणात मध्यस्थी करून उबाठाला विरोधी पक्षनेतेपद मिळवून देतील काय, की आयत्या वेळी वेगळीच खेळी करून उद्धव ठाकरेंना तोंडावर पाडतील? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.